नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपल्याला मी सांगणार आहे बदाम खाण्याचे फायदे. आपण नेहमीच ऐकताना बघतो की बुद्धी तेज होण्यासाठी बदाम खावेत, हे अगदी खरे आहे. मेंदूला रिलॅक्स करण्याचे काम बदाम करते. तसे बदामाचे भरपूर फायदे आहेत. अगदी राजाच आहे हा. उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर रोज तीन ते चार बदाम रात्री भिजून सकाळी खावे. याने नियं कारण यात फॅक्टर्स, प्रोटीन, मॅग्नेशियम व व्हिटॅमिन ई असतं. हृदयविकार असणाऱ्यांनी तर बदाम खायला हवे. याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते व ब्लॉकेजेस, हार्ट अटॅक येत नाही. बदामात टोकोफेरॉलचे प्रमाण जास्त असते, जे जीवनसत्व मचा प्रकार आहे. यात भरपूर प्रमाणात प्रतिरोधक तत्व असतात, ज्यामुळे शरीरात कॅन्सर निर्माण करणाऱ्या कोशिकांना नष्ट करते. महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर, प्रोस्टेट ग्रंथीचा कॅन्सर, मलाशयाचा कॅन्सर बरा होतो. भिजलेले बदाम खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते, कारण त्यात असणारी एन्झाईम्स मेद कमी करतात. बदामाच्या सेवनाने सर्दी पडसे होत नाही. मधुमेह असणाऱ्यांनी असणाऱ्यांनी नियमित बदाम खाल्ल्यास शुगर नियंत्रित राहते. बदामात तांबे विपुल असल्याने रक्त शुद्ध राहते. बदामाच्या सेवनाने केस गळणे थांबून दाट होतात. गरोदर स्त्रीने नियमितपणे भिजलेले बदाम खावे. बदामातील फॉलिक ॲसिड गर्भाच्या मेंदूची व चेतासंस्थेची वाढ करण्यास मदत करतात. बदाम एक नैसर्गिक अँटी एजिंग आहे. बदाम भिजवून खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. बदाम वाटून याची पेस्ट चेहऱ्याला लावून मग धुवावी. चेहरा मुलायम तजेलदार होतो. भिजलेले बदाम खाल्ल्यास बद्धकोष्ठ होत नाही, कारण यात फायबर असतं, म्हणून पोट साफ राहतं. बदामात असलेले फॉस्फरस हाडे व दातांना बळकट बनवते. उन्हाळ्यात सूर्यप्रकाशनामुळे सूर्यकिरणामुळे त त्वचा रापते, काळी पडते, तेव्हा बदाम तेल लावावे. हिचे टॅनिंग कमी होते व वजन नियंत्रित ठेवायचे असेल तर आवर्जून बदाम खायला हवे, कारण बदामामुळे अतिरिक्त भूक आटोक्यात राहते. पिंपलचे डाग कमी होतात. डोळ्या डोळ्याचे उत्तम टॉनिक आहे. यांच्या सेवनाने यात असलेल्या विटामिन अ ने डोळे निरोगी राहतात. एकूणच बदाम हे विपुल खनिजे न विटामिनचे स्रोत असल्याने आपण आपल्या आहारात आवर्जून बदाम ठेव खाल्ले पाहिजे. धन्यवाद.